गोंडवाना विद्यापीठाच्या उपकेंद्रासाठी 414 कोटी 74 लाखांचा निधी मंजूर. माजी मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या पाठपुराव्यामुळे गोंडवाना विद्यापीठाच्या चंद्रपूर जिल्ह्यातील उपकेंद्रासाठी राज्य सरकारने ऐतिहासिक निर्णय जाहीर केला आहे. आमदार मुनगंटीवार यांनी विधानसभेत उपस्थित केलेल्या महत्त्वाच्या चर्चेवर उत्तर देताना राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी विद्यापीठासाठी 414 कोटी 74 लाख रुपयांचा निधी जाहीर केला. गडचिरोली येथील गोंडवाना विद्यापीठाचे उपकेंद्र चंद्रपूर जिल्ह्यामध्ये स्थापन करण्याच्या संदर्भात आमदार मुनगंटीवार यांनी विधानसभेत चर्चा उपस्थित केली. आमदार मुनगंटीवार म्हणाले, 30 मार्च 2007ला गोंडवाना विद्यापीठाच्या निर्मितीचा ठराव मांडला होता. त्याचा सातत्याने पाठपुरावा केल्यानंतर 2011मध्ये गडचिरोली येथे विद्यापीठाच्या निर्मितीचा मार्ग मोकळा झाला. त्याच्या काही वर्षानंतर चंद्रपूर जिल्ह्यात गोंडवाना विद्यापीठाचे उपकेंद्र स्थापन करण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला. उच्च व तंत्र शिक्षण विभागाने 1 जून 2023 अन्वये विद्यापीठाचे उपकेंद्र स्थापन करण्याच्या दृष्टीने गोंडवाना विद्यापीठाला मान्यता दिली. या उपकेंद्रासाठी 8.5 एकर जागा जिल्हाधिकाऱ्यांकडून मंजूर करून घेण्यात आली. विद्यापीठाला जामीन देण्याची तातडीने व्यवस्था केली. 30 मे 2024ला व्यवस्थापन परिषद आणि इमारत बांधकाम समितीनेही मान्यता प्रदान केली.